मी कविता नाही, मी क्रांती आहे. मी नामदेव ढसाळ. अजूनही बोलतोय, अजूनही बघतोय, अजूनही चालतोय, अजूनही लढतोय सामाजिक न्यायासाठी. खरं तर मी बोलतोय. मी नामदेव ढसाळ. मी शब्दामध्ये आग भरणारा, मी गल्ल्यामध्ये गर्जना करणारा. मी कविता लिहित नव्हतो, मी जगण्याची घोषणा करत होतो. मी जन्मलो तिथे ना माणूस माणसासारखा राहत नव्हता. तिथं फक्त जगायचं होतं मरणाच्या सावलीत. मुंबईच्या चाळीत, दलित वस्तीत, झोपडपट्टीच्या कुबटवासात मी पाहिलं, माणूस तुटत जातो, पण त्याच्या डोळ्यात अजून आशेची ठिणगी असते. मी काही सोज्वळ कवी नव्हतो, मी पाण्यातली धार होतो, जळणारी, झोंबणारी. माझी कविता नव्हती फुलांची आरती, ती होती रक्तानं लिहिलेली हाक. गर्भसभामध्ये मी किंचाळलो, मी माणूस आहे, ऐका रे. मी माणूस आहे, ऐका रे. माझीही भूक आहे, माझीही ओळख आहे. माझ्या शब्दांनी भिंती कंपलित झाल्या, राजकारणात गराडा घातला, पॅंथर उभा केला, काळा वाघ दलितांच्या न्यायासाठी. मी वस्तीच्या गल्लीतील चिमुकल्याला सांगितलं, तू जन्मलास तर घाबरू नको, तुझा आवाज ही सत्ता असते. कधी माणसं मला गरळ म्हणाली, कधी लोक म्हणाले, ढसाळ हा क्रांतीचा धगधगता आवाज आहे. पण मी झुकलो नाही, कारण माझं जगणंच कविता होतं. मी नामदेव ढसाळ. मी तळागाळातून आलेला शब्द आहे, जो काळजाला भेदून जातो आणि सत्तेला आरसा दाखवतो. आज मी इथे नाही, पण माझे शब्द अजून गल्ली गल्लीत फिरतात. कोणाच्या तरी अंगावर काटा येतो, कोणाच्या डोळ्यात चैतन्य उभं राहतं. म्हणून पुन्हा सांगतो, मी कविता नाही, मी क्रांती आहे. मी नामदेव ढसाळ अजूनही बोलत आहे, अजूनही बघतोय, अजूनही चालतोय, अजूनही लढतोय सामाजिक न्यायासाठी, येणाऱ्या पिढींच्या भवितव्यासाठी. मी कविता नाही, मी क्रांती आहे, मी क्रांती आहे.